दिनांक 3 ऑक्टोबर 2022 रोजी फिर्यादी मोहम्मद फैजल हे पहाटे आई जरीना हिचा आवाज आल्याने उठले असता तेव्हा आई जरीना ही जखमी अवस्थेत पडली होती. त्यावेळी त्याचा भाऊ सुफियान शेख हा त्यास ढकलून परत पळत गेला. त्याच्या मागे फिर्यादी मोहम्मद फैजल व इतर शेजारी पाठलाग करून त्यास दोरीने हातपाय बांधून जरीना हीच दवाखान्यात रिक्षातून घेऊन गेले. त्यावेळी जखमी आईच्या पाठीत अर्धा चाकू रुतलेला दिसत होता. तिने डॉक्टरांसमोर मृत्यूपूर्व जबाब दिलेला होता. त्याप्रमाणे मुलगा मोहम्मद फैजल यांनी जेलरोड पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केलेली होती. त्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चांदकोटी यांनी करून दोषारोपपत्र मेहरबान कोर्टात साथीदारांचे जबाब, वैद्यकीय अहवाल, तज्ज्ञांचा अहवाल पंचनामेसह दाखल केलेला होता. खटला चौकशीकरिता मेहरबान प्रमुख सत्र न्यायालयात यांच्यापुढे आला असता आरोपीतर्फे माहितगार वकील ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी अज्ञात चोरट्यांनी आईस मारहाण केले व पळून गेला असा युक्तिवाद मांडला असता कोर्टाने सबळ पुराव्याअभावी आरोपी अबू सुफियान शेख, राहणार गुरुवारपेठ, कोंतम चौक याची निर्दोष मुक्तता केली. या कामी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख यांनी काम पाहिले.